नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरच्या संस्थेच्या वतीनं चिपरी येथे 37 वृक्षांचं वृक्षारोपण. वीर शिरोमणी वीराचार्य ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनुरे यांच्या 37व्या पुण्यतिथीनिमित्त कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर या संस्थेच्या वतीनं चिपरी येथे 37 वृक्षांचं रोपण करण्यात आलं. सदरचं वृक्षारोपण संस्थेचे चेअरमन माननीय अरविंद मजलेकर व व्हाईस चेअरमन प्राध्यापक अप्पा भगाटे, संचालक माननीय सागर चौगुले, राजेंद्र कुमार नांदणे, असिस्टंट जनरल मॅनेजर श्री प्रकाश उपाध्ये, विजय बुकशेटे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालं. वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे यांनी व्यसनमुक्ती आणि वृक्षारोपण हे दोन प्रमुख सामाजिक उपक्रम समाजाला दिले. त्यांच्या या कार्याचा वसा पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सर्वजण आजतागायत कटिबद्ध राहिलो. प्रत्येकानं आपल्या जीवनात वृक्ष संवर्धनासाठी सजग राहण्याचं आवाहन प्रमुख मान्यवरांनी केलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.